गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य बिपिन करजोळे. आज कुंभारी येथे शंभू महादेव यात्रा, गेनसिद्ध यात्रा, साची बीबी उरूस तसेच पवित्र रमजान महिना व गुढीपाडवा नूतन वर्षानिमित्त पाणी टंचाईला सामोरे जात असताना आपण वार्ड क्रमांक 2 इंदिरानगर झोपडपट्टी या ठिकाणी कन्याकुमारी देवी येथे नारळ वाढवून आज 2 नंबर वार्डामध्ये पाण्याचे टँकर मोफत चालू केलेले आहे. तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे, पाण्याचं काटेकोर नियोजन करून पाण्याची नासाडी न करता आपण हे पाणी वापरायचं आहे. महिला भगिनींना होणारा त्रास व गावकऱ्यांच्या आग्रहाखातर आज आपण वार्ड क्रमांक 2 इथं पाण्याचे टँकरचे नियोजन करून मोफत पाणी पुरवठा सुरुवात केलेली आहे. तर या लोकांच्या भावना आम्ही लक्षात घेऊन अतिशय तीव्र पाणी टंचाईमुळे महिला भगिनींचा त्रास कमी होण्यासाठी आपण कुंभारीवासियांसाठी पाण्याची टँकर चालू केलेले आहे. सर्वांनी याचा नासाडी पाण्याची न करता काटेकोर नियोजन करून पाणी वापरावे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.